हा आजचा अनोखा उपक्रम.
कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. रासबेरीची स्पेलिंग सांग. RESPBRRY, raspberry means raspberry. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोणत्याही दोन किल्ल्याचे नावे सांग. तोरणा किल्ला, सिंहगड. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण? मी देणार, मी देणार. Do you like chapati? Yes, I like chapati. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. समानार्थी एक जोडी सांग. पाणी, जल. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. Do you like carrot? Yes, I like carrot. कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. 10 अक्षरी इंग्रजी शब्द सांग. DHEKNMOHA, ढेकणमोहा. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण देणार? मी देणार, मी देणार. एका झाडावर 28 पक्षी होते, तिथे आणखी 22 पक्षी आले. आता झाडावर किती पक्षी झाले?
पण आता झाडावर 50 पक्षी झाले. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. माकडाला हिंदीत काय म्हणतात? माकडाला हिंदीत बंदर म्हणतात. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. आपल्या शाळेचा UDISE number कोणता? कोणता? 27270314801.
Very good.
कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. कोण देणार, कोण देणार माझ्या प्रश्नाचे उत्तर कोण देणार? मी देणार, मी देणार. What is your father's name? My father's name is Govinda.
Very good. पहा, छान, खूप सुंदर असा उपक्रम तुम्ही सादर केला. आता माझ्या प्रश्नाची काही उत्तरं द्यायची की आपल्या या उपक्रमाचं नाव काय? पहा, या उपक्रमामधून, या खेळामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? वेगवेगळे प्रश्न, म्हणजे तुम्ही प्रश्न कोणता विचारायचा आणि कसा विचारायचा हे तुम्हाला लक्षात आलं. बर
त्या प्रश्नाचं उत्तर.
बर, त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला एक शोधण्यासाठी तुम्ही विचार केला, म्हणजे तुमच्यातली शोधक वृत्तीला चालना मिळाली. आणखी?
ज्या प्रश्नाचं उत्तर माहीत नव्हतं ते दुसऱ्याकडून कळालं.
हा, म्हणजे ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लक्षात नाही आलं ते सुद्धा उत्तर आपल्याला कळालं आणि लक्षात आलं. आणखी?
स्मरणशक्ती वाढली.
हा, स्मरणशक्ती वाढली. तुम्ही विचार केला आता कोणता प्रश्न विचारायचा आहे, केला की नाही? का लागलीच विचारता आला? छान. तुम्हाला या उपक्रमासाठी कोणती टाळी हवी आहे? विमान रॅकेट टाळी. 1 2 3 स्टार्ट.